हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे गायब झालेलं सोनं. गावाकडच्या एका घरात लग्नाचं वातावरण. घरातल्या मुलीचं लग्न ठरलंय. गडबड, तयारी, नातेवाईकांची ये-जा, हास्यविनोद, गाणं भजनं, सगळीकडे लगबग चालू होती. पण या सगळ्या आनंदाच्या वातावरणात एक अशी घटना घडली की संपूर्ण कुटुंब हादरलं. लग्नासाठी जपून ठेवलेलं सोनं अचानक गायब झालं. शिंदे कुटुंब पुण्यात राहत होतं. घरमालक दत्तात्रय शिंदे हे सेवानिवृत्त शिक्षक. प्रामाणिकपणा, कर्तव्यदक्षपणा यामुळे त्यांना गावात आणि शहरात मान होता. त्यांची मुलगी स्वातीचं लग्न ठरलं होतं. वर घरंदाज, शिक्षित, स्थिरस्थावर. स्वातीचंही शिक्षण छान झालेलं, नोकरी लागलेली. लग्न ठरल्यावर घरातली सगळी मंडळी आनंदात होती. पण आई, म्हणजेच सुनीता शिंदे, मात्र एका गोष्टीत जास्त गुंतली होती. मुलीचं लग्न आहे, सोनं, दागिने योग्य प्रमाणात हवेत, सगळ्यांसमोर आपली अब्रू राहायला हवी. त्यामुळे त्यांनी अनेक वर्षं जपून ठेवलेलं सोनं बाहेर काढलं होतं. त्यात काही नव्याने घेतलेले दागिने, काही वारशाचे, सगळं एकत्र करून ते कपाटाच्या गुप्त खणात ठेवलं होतं. लग्नाला अजून 15 दिवस बाकी होते. घरात एक दिवस अचानक गोंधळ उडाला. सोन्याच्या दागिन्यांचा डबा कपाटातून गायब झाला होता. सुरुवातीला सगळ्यांना वाटलं की कुणीतरी दुसऱ्या खणात ठेवला असेल. पण शोधाशोध करूनही सोनं कुठेच दिसेना. सुनीता मावशींच्या डोळ्यांत पाणी आलं. "हे बघ दत्तू, आपण इतकी वर्षं मेहनत करून मुलीसाठी सोनं साठवलं आणि आता सगळं उडालं. लग्नाच्या वेळी मुलीकडे दागिने नसेल तर लोक काय म्हणतील?" घरात शंका, कुशंकांचं वादळ उठलं. बाहेरच्यांवर संशय गेला नाही, कारण चोरीची चिन्हं नव्हती. कपाटाची किल्ली फक्त घरच्यांकडे होती, म्हणजेच घरच्यांपैकी कुणीतरी सोनं घेतलं होतं. घरात चार माणसं होती. दत्तात्रय, सुनीता, मुलगा अमोल आणि मुलगी स्वाती. त्याशिवाय नातेवाईक, शेजारी रोज घरात ये-जा करत होते. सुरुवातीला शंका घरकाम करणाऱ्या बाईवर आली. पण तिने तात्काळ हात जोडून सांगितलं, "मला देवावर विश्वास आहे. मी कधीच चोरी करणार नाही." तिच्या डोळ्यांतील प्रामाणिक भीती पाहून दत्तात्रय शांत झाले.
मग उरले फक्त घरचेच. स्वाती तर लग्नाच्या तयारीत गुंतलेली होती. तिच्यावर शंका घेणं अवघड होतं. आई-वडील तर इतकी वर्षं प्रामाणिक जगलेले. मग उरला अमोल. अमोल शिक्षणानं इंजिनिअर. पण गेल्या काही महिन्यांपासून त्याचं वागणं बदललं होतं. तो वारंवार पैशासाठी आई-वडिलांकडे मागणी करत असे. नोकरीतला पगार पुरत नव्हता. वर मित्रांसोबत पार्ट्या, शौक हे सगळं चालू होतं. दत्तात्रयांना त्याचं हे खर्चिक आयुष्य पटत नव्हतं. त्यामुळे अमोल नेहमी नाराज असायचा. सुनीताच्या मनात हळूहळू शंकेचं बी पेरलं. कदाचित अमोलनं घेतलं असेल का? त्याला पैशाची नेहमीच गरज असते. घरातली हवा बिघडू नये म्हणून दत्तात्रय थेट पोलिसांकडे गेले नाहीत. पण त्यांनी एक हुशार पाऊल टाकलं. त्यांनी घरात CCTV कॅमेरे लावले, तेही कुणाला न सांगता. त्याचबरोबर घरातल्या सगळ्यांना शांतपणे निरीक्षण करू लागले. काही दिवस गेले आणि मग एके दिवशी दत्तात्रयांनी पाहिलं की अमोल रात्री उशिरा आपल्या खोलीत एक छोटं पॅकेट लपवत होता. त्यांना खात्री पटली की हे सोनंच आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी दत्तात्रयांनी अमोलला गाठलं. "अमोल, तूच घेतलंस ना सोनं? जर तसं असेल तर उघडं बोल. लग्नाचं घर आहे, पोलिसात जायचं मला अजिबात नकोय." सुरुवातीला अमोल चुकचुकला, पण शेवटी त्याच्या डोळ्यांत पाणी आलं आणि तो म्हणाला, "हो बाबा, मीच घेतलं. माझा उद्देश वाईट नव्हता. मला बिझनेस सुरू करायचा होता. मित्रांनी खूप मोठ्या स्कीमची माहिती दिली. त्यात थोडे पैसे गुंतवले तर लाखोंचा फायदा होईल असं वाटलं. पण माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून मी हे पाऊल उचललं." त्याचं बोलणं ऐकून घरातली सगळी मंडळी हादरली. सुनीता रागानं म्हणाल्या, "बिझनेस करायचा होता तर सांगायचं होतं. पण मुलीच्या लग्नाचं सोनं हात लावायची हिंमत कशी झाली तुझी?" अमोल शांत बसला. त्याला आपल्या चुकांची जाणीव झाली होती. दत्तात्रय शांत पण ठाम आवाजात म्हणाले, "अमोल, तू आपली चूक मान्य केलीस. अमोल, तू आपली चूक मान्य केलीस हे चांगलं झालं. अजूनही वेळ गेलेली नाही. सोनं परत दे आणि नवीन सुरुवात कर. पण लक्षात ठेव, विश्वास एकदा गमावला की पुन्हा मिळवणं कठीण असतं." अमोलनं लपवलेलं सोनं बाहेर काढलं. घरचं वातावरण जरी दुखावलेलं होतं, तरी सोनं परत मिळाल्यामुळे दिलासा मिळाला.
स्वातीचं लग्न वेळेवर, धूमधडाक्यात झालं. अमोलने त्या घटनेनंतर स्वतःला सावरलं. नोकरीत लक्ष दिलं, खर्चावर नियंत्रण ठेवलं आणि हळूहळू पुन्हा कुटुंबाचा विश्वास जिंकला. विश्वास हा सोन्यासारखा असतो. एकदा हरवला की मिळवणं कठीण, पण पश्चात्ताप, प्रयत्न आणि प्रामाणिकपणानं तो परत जिंकता येतो. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.